Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
या महापुरुषाला वंदन करून रिठ्ठा येथील मतदार बंधू आणि भगिनींनो, नांदेड लोकसभा आणि भोकर विधानसभा निवडणुकीच्या निमित्त प्रचाराच्या निमित्तानं आज रिठ्ठा या गावी आलो. हे निवडणूक आपला नेता निवडायची आहे. आपल्या मतदारसंघामध्ये नेता आमदार कशाला म्हणतात हे अजून काही माहीत नाही. आमदार म्हणजे आपल्या ज्या आमदारकी करायला ज्या एरियातली त्या एरियातला भौगोलिकदृष्ट्या त्या ठिकाणचे लोक कसे सुखी होतील हा आहे. त्यानं विधानसभेत ते तुमचे प्रश्न मांडावे ह्याच्यासाठी आहे. भौगोलिकदृष्ट्या आज आतापर्यंत आतापर्यंत कोणत्याच आमदारानं मांडलेलं नाही. आपल्यालाही माहिती नाही की त्याचं काम काय आहे. फक्त आपण काय बघतो तर आमदार आहे काम आणते. भौगोलिकदृष्ट्या तुमची आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल आणि उत्पन्न कसं वाढेल याच्यासाठी आहे. भौगोलिकदृष्ट्या आजही सांगतो तुम्हाला, भोकरचा विकास जर केला असेल तर डॉक्टर किन्हाळकरनंच केलाय. एकशे बत्तीस केव्ही आणलं, सुधा प्रोजेक्ट झाला, त्याच्यानंतर कोणी केलं नाही. नांदा प्रकल्प झाला, त्याच्यानंतर फक्त आपण काय केले तर फक्त घराणेशाही ठेवली, अजून काही ठेवलं नाही. त्यांना तुम्ही आपल्याला वाटलं होतं काय विकास करतील, आपण भोशी विशी फिरल्यानंतर वाटलं होतं की शंकररावने केलाय, शंकररावच्या नावावरच आज अजून मत मागत आहेत, पण यांचा स्वतःचा विकास काय? काहीही नाही. फक्त विकासाच्या नावाखाली त्यांचे चोले चपाटे सांभाळणे आणि त्यांना मोठं करणे. हे चेले चपाटे पहिले मोटरसायकलवर फिरत असलेले तुम्ही बघितले असाल, आता एसी कारमध्ये फिरायले, तुम्हाला खाली काच उतरून राम राम करणार. ते स्वतःला साहेब समजतात, स्वतःला त्यांच्या माघाऱ्या बघा तुम्ही, ते आल्यानंतर त्याच्या मागं पुढे तेच फिरतात, तुम्हाला सर्वसामान्याला भेटू देणार. असे भरपूर प्रश्न आहेत त्यांचे. त्याने काय केलंय मला सांगतो तुम्हाला, भोकरचं रेस्ट हाऊस बांधले, कोणी गेलं का रेस्ट हाऊस मध्ये इथलं? हे रेस्ट हाऊस तुमच्या काही कामाचं आहे का? फक्त त्याला आल्यानंतर तास दोन तास एसी मध्ये बसून गप्पा मारा. तिसरं रेस्ट हाऊस आहे, करोडो रुपये तुमचे गेलेत. विकासाच्या नावाखाली काय केलेत? करोडो रुपये तुमचे गेलेत, तुमचे घामाचे टॅक्स मधून जमा केलेले, जीएसटी मधून केलेले, खताला जीएसटी, प्रत्येक गोष्टीला जीएसटी लावली. पहिले नव्हती, काँग्रेसच्या काळात नव्हती. आता हे म्हण, आता कोणतरी म्हणलं होतं ना काँग्रेसनं काय केले, काँग्रेसनं काय केलं नाही. अशोक चव्हाण चव्हाण घराण्याला फार मोठं केलंय. सोन्याचा चमचा अशोकराव जन्मले नव्हते तेव्हापासून त्यांच्या घरात सत्ता गेली. शंकररावला दोनदा मुख्यमंत्री, गृहमंत्री, यांना दोनदा मुख्यमंत्री, यांच्या बायकोला आमदार. आता त्यांना स्वप्न झोपेत सुद्धा पडायलेत, मुलगी सुद्धा आमदार व्हावी, उद्या जावाई आमदार व्हावा, त्याच्यानंतर नातू आमदार व्हावा. बाकी काय जगात नाही का आता नवीन निघालंय त्यांचं. ह्या इलेक्शनला बघितलं मी, बाळासाहेब तुम्हाला माहित कानावर आलं काय माहित नाही, इथं सर्व समाजाचे लोक आहेत, समाजवाईज मिटिंग घ्यायले त्यांनी. समाज आतापर्यंत पंधरा वर्षात कधी घेतलं नाही, पण आता समाजवाईज मिटिंग व्हायला घ्यायतलेत की नाही तुम्हाला कानावर आला असेल. प्रत्येकाला बोलू बोलू जेवू घालू घालू समाज आहे का आता कुठं पुळका आला समाजाचा? हा पुळका नाही, तुम्हाला भूल थापा. फक्त आपण काय कानात जरा गुळगुळ मला डायरेक्ट बोलले असं म्हणून आपण भूल थापाला बळी. त्यांच्या भूल थापाला ते काही करतात त्यांच्याकडे. मी आज सांगतो बाळासाहेब, मागच्या लोकसभेला मला सकाळी चार वाजता भेटायला आले, विधानसभेला त्यांच्यासोबत काम केलं, पंधरा दिवस गाडीच्या खाली उतरू दिले नाही. नंतर कोण सुभाष काय ते नाही नाही. आणि अजून काही सांगतो तुम्ही, आम्ही कोण्याच स्वार्थी नाही, आम्हाला राजकारण समाजसेवा करण्यासाठी करायचं, आम्हाला कोण्याच गोष्टीची कमी नाही. तुम्ही सगळ्याला माहिती आहे, आम्ही तालुक्याला राहता, सर्वसामान्य संघ मिसळून राहता. आता सांगा तुम्हाला भावराव कारखाना तुमच्या इथले शेअर्स होते की नव्हते? हा कारखाना शेअर्सच्या जोरावर काढलेला होता, शंकररावनी काढला होता आणि यांनी तो विकला आणि विकून स्वतः घेतला होता, स्वतः भावरावच्या नावाखाली. मग आपलं वाघरवाडा होता ना, हे स्वतः घेतले यांच्या कारखान्याखाली, फक्त त्यांना डायरेक्ट विकता येत नाही, हे करता येत, घेऊन नंतर लॉस मध्ये आला म्हणून विकला. अबा विकला हरकत नाही, कोणाच्या पैशावर घेतला? आमच्या शेअर्सच्या पैशावर. मग तुम्हाला इतकी पब्लिकची पुळका आहे ना, मग शेअर्सचे पैसे वापस द्यायचे होते. आज कोणते कोण्या फॅक्टरी कंपनीचे शेअर्स घेतल्यानं वापस देतात की देणार? देतात वापस. पण हे then यांना ते करायचं नव्हतं, फक्त तुम्हाला भूलथापा देऊन पटकून. आता मी सांगतो त्यांना फक्त स्वप्न पडायलेत माझी मुलगी आमदार होईल. आता मी सांगतो विकासाच्या बाबतीत रेस्ट हाऊस बांधले, रेस्ट हाऊसला हा सुद्धा रोड राहिला नाही आपल्या ह्याला बीएनसीला हा सुद्धा रोड राहिला नाही. विशेष प्रकल्प रोड गेले, नॅशनल हायवे मध्ये गेले, त्यांच्या ऑफिस अलग आहे, त्या ऑफिसमध्ये जाऊन बघा तुम्ही, दहा कर्मचारी नाहीत, दहा कर्मचारी फक्त त्या बिल्डिंग मधून कैसा पैसा भेटते. आता नवीन एक रोड सुरू केलाय, त्या धावरी पाळज दिवशी लगूद रावणगाव बेचाळीस किलोमीटरला साडेपाचशे कोटी रुपये. आपला भोकर फाटा ते राहती ह्या रोडला तितके पैसे लागले नाही, तेवढे पैसे त्या रोडला केले त्यांनी. फक्त काय करायचंय, थातुरमुतूर काम करायचंय, तुमच्या मताच्या जोरावर पैसे जमा करायचे, दुसरं काही करायचं, त्याच त्याच पैशावर त्यांना राजकारण करायचं. आणि यांना सांगतो तुम्हाला मी, यांना सत्तेशिवाय झोप येईना. तुम्ही एक वेळेस विधा लोकसभेला पाळला होतात ना, तसं आता विधानसभेला पडवा. यांना आता वाटीवर गोळ्या खायलेत, उद्या गिलासवर गोळ्या खातात. फक्त तुम्हाला काय फक्त समजायला पाहिजे की या वेळेस आपला आमदार आपल्यातला सर्वसामान्यातला राहावा. आजही सांगतो तुम्हाला मी, तुमच्या गावातून बोटावर मोजण्या इतक्या लोकांचे नाव ओळखी असतील त्यांना, दुसरं कोणाचे नाही. पंधरा वर्षामध्ये बाबासाहेबाला किती लोकांच्या ओळखी होत्या?
भुजंगराव पाटलाला किती जणांच्या ओळखी होत्या नावासहित? आजू काही सांगतो त्यांना, आजू काही तालुक्यात त्यांच्या मागं पुढे फिरणारे तेवढेच नावाचे ओळखीचे आहेत, बाकीचे कोणाचे नाहीत. आले का कधी एरवी कोणाच्या लग्नाला कार्याला? आता गल्ली गल्लीत फिरायलेत, समाजवाईज फिरायलेत. का बाबा इलेक्शन आले तेव्हाच काय येतात? आता नवीन इलेक्शनच्या पहिले नारळ फोडत फिरले, इलेक्शनच्या पुढे नारळ फोडत फिरले. का बाबा आत्ताच इलेक्शनच्या पिंपळडोळ प्रकल्प लोकसभेच्या वेळेस बराच गाजला. यांनी म्हणले प्रमाणपत्र मी आणलं पाणी असलेलं, प्रताप पाटील म्हणले मी आणलं मागच्या लोकसभेला. काय केलं बा पाच वर्षात उद्घाटन केलं नाही, आता पावसाळ्यात उद्घाटन सुरू केले. तुमच्या इथं शेतीचे भाव काय आहेत? खरबाड शेतीचे भाव काय आहेत सांगा, तुम्ही सांगा. त्या शेतकऱ्याला आम्ही विरोध केल्यानं पैसे दिले तर दीड लाखात एकर प्रमाणे पैसे दिले आहे का कुठेतरी? म्हणजे हे फक्त दडपशाही हुकुमशाही चालवायची त्यांना. तुम्ही फक्त सांगतो आता इथे एम I D C doctor किनाळकरनं केलेली आहे जागा. आता कुठे नवीन रोड करायले, त्या भाजीपाल्यावाल्याला म्हणाले तुम्हाला तिथं नेऊन बसा म्हणून. भाजीपालावाले जातील का? आता तुम्ही मोंढ्यात बसता, तुमचा व्यापार तिथं होईल का? होणार नाही. भाजीपाला एक चीज अशी आहे, सहज फिरत आलं तर घेऊन घरला जाते माणूस. आता तुम्हाला भाजीपाला घ्यायचा असेल तर एम I D सीत जावं लागेल. तुमचा बाजार कोणामुळे बसला तुम्हाला माहित आहे. फक्त एक एकमेव मी एकटा विरोध केलो. हे सांगतो, मार्केट कमिटीमध्ये बांधलेलं शेड मी त्यांना सांगितलं होतं, साहेब चौकात गर्दी जास्त व्हायली, हे भाजीपालेवाले या जागी बसतात, हे शेड इथं बांधायचं नव्हतं. मार्केट कमिटीची दहा एकर जागा बोरगाव रोडला आहे, तिथं बांधा. कोणताच शेतकरी डोक्यावर माल आणणार झालाय, प्रत्येक जण टेम्पोमध्ये याच्यामध्ये आणणार, बैलगाडीत सुद्धा आणणार झालाय. त्यांना पटलं नाही. लोक सुखी होऊ द्यायचे नाहीत, त्यांना दुःखीच राहू द्यायचे, म्हणजे त्यांच्या मागं पुढे फिरतात. यावेळेस बदल घडवावा लागेल तुम्हाला. शपथ घ्या तुम्ही, मी आज सांगू लागलो, राजकारण सोडून देऊ आम्ही. पप्पू पाटील जर आमच्या सोबत तुमच्या संघ निवडून दिल्यानंतर काम करणार गेलं तर बिलकुल कोणासाठी मत मागणार नाही. आम्हाला फक्त समाजसेवा करायची. मजा एरियातला मजा समाजसेवा करणारा माणूस कसा सुधारला पाहिजे. मी आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही याच मातीत जन्मलो, याच मातीत मरणार आहोत आणि तुम्हीच खंदे देणार आहात. अशोक चव्हाण येऊन खंदे तुम्हालाही देणार नाही आणि मलाही देणार नाही. ते आतापर्यंत कोणी बघा तुम्ही कोणाच्या मातीला आणलं नाही, कोणाच्या लग्नाला आणलं नाही. आणि समजा मी त्याच्यासोबत काम केलं, मी गेलो असं तर फक्त माईक घेऊन म्हणत होते माझा चांगला कार्यकर्ता होता, याच्या विरुद्ध काहीच नाही. आम्हाला फक्त लढायचं आहे तुमच्यासाठी. विनंती आहे, ही वेळ गेली नंतर आयुष्यभर तुम्ही हे दगड उठवू शकणार नाही.
जनतेने इलेक्शन लोकसभेला जसं हातात घेतलंय त्याच्यापेक्षा मोठी चळवळ म्हणून तुम्हाला हातात घ्यावं लागणार आहे. हा दगड फार मोठा आहे. तुमच्या थेंबे थेंबे तळे साचे प्रत्येक मताला एवढं महत्व आहे. राष्ट्रपतीच्या मताला जेवढं महत्व आहे तेवढं तुमच्या मताला आहे. तुम्ही समजू नका माझं एक मत गेलं तर काय होईल. तुमच्या गावातलं राजकारण बाजूला ठेवून घ्या. तुमच्या गावातलं राजकारण मतासाठी तुमचं गावातलं ग्रामपंचायत असताना करा, पण आत्ता करू नका. तुम्हाला तुमच्या एरियाचा नेता निवडायचा आहे. तुमचं सुखी कसं करायचं हा नेता निवडायचा आहे. लोकसभेला सुद्धा आणि विधानसभेला सुद्धा. आणि लोकसभेला तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीनं वसंतरावला दिलात ना तसंच रवींद्र चव्हाणला द्याल, खरी श्रद्धांजली होईल तुम्हाला. त्यांच्या आत्म्याला वाटेल की हे लोक माझ्या माझ्या माघारा सुद्धा माझ्या मुलासोबत आहे. आपण भावना प्रधान देश आहोत, देशामध्ये राहतो. खरं तर त्यांनी हे रवींद्र चव्हाणला बिनविरोध द्यायचं होतं, दिलं नाही. किती किती खेळ करतात. अजून सांगतो तुम्हाला, आपल्याच मतदारसंघातला तिरुपती कदम करून उभा केलाय. कुठून डोके चालतात, काय कमाल आहे. आम्हाला कधी सुचलं नाही. आम्ही राजकारणात एवढे आहोत पण आम्हाला कधी सुचलं नाही. पण एवढं चॅलेंज सांगतो तुम्हाला मी, त्यांचे डोके फार, त्यांना जे पट मला जे पटत नाही मी त्यांनाही विरोध करतो. पप्पू पाटील तुम्हाला आजही सांगतो मी, ह्या पब्लिकसाठीचं डिसिजन तुम्ही गलत घेतलात तर मी तुमच्या विरोधात. अशोक चव्हाणलाही त्यांच्या स्टेजवर सांगितलं, तुम्ही समाजासाठी, लोकांसाठी, माझ्या एरियातल्या लोकांसाठी चांगले डिसिजन घ्या, मी तुमच्या सोबत आहे. मला कशाचीच अपेक्षा नाही. मला आजही लोक तालुक्यामध्ये सगळे नावासहित ओळखीतात, त्यांच्या सुखादुखात मी जातो, मला काही त्याचं खंत नाही. मला येत्या वीस तारखेला पप्पू पाटील कोंडेकरचं निशाणी एक नंबरलाच आहे, पंजाच आहे. तुम्ही रवींद्र चव्हाणची निशाणी सुद्धा पंजाच आहे. फक्त विनंती ह्यासाठी करायलो, तुमचं गावातलं राजकारण बाजूला ठेवा. तुम्ही कोण्याही ग्रुपमध्ये राहा, ग्रुपचा माणूस येऊन सांगितलं तर त्याला हो म्हणा, पण मतदान काँग्रेसला करा. आता त्यांनी सांगतो नवीन लाडकी बहीण काढली, आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या विरोधात भावाला उभं केलं. इकडे तर काय काढले, लाडकी बहीण. आपला कोणी राहील का बाबा लाडका भाऊ विरोधात आपल्या एरियामध्ये? मला तर वाटत नाही. पण हे कसं बी त्यांना फक्त सत्ता पाहिजे, बहीण नाही पाहिजे. तुम्हाला कोणाबद्दलच पुळका नाही त्यांना, फक्त त्यांना सत्ता पाहिजे, बाकी काही नाही. मी बघितलं अशोक चव्हाण संघ, त्यांना सांगतो तो सकाळी उठल्या उठल्या आपण काय कराल, प्राथमिक विधी, ब्रश कराल, बाकी काय करायचं ते करून कराल. हे सगळ्यात पहिले उठल्या उठल्या बेल दाबतात, नऊ चपराशी येते बाहेर येऊन विचार, चपराशी आल्याबरोबर विचार, बोला साहेब बाहेर माणसं किती आहेत? आहे साहेब शंभर दोनशे, तरच यांना जाग येते. आता कशी परिस्थिती झाली आहे, बेल दाबली, बाहेर किती माणसं आहेत रे? कोणी बी नाही साहेब. हे कसे पाण्यातून काढलेल्या मासोळीसारखे तडपाले. आणि अजून तडपायचं असेल तर मला हात जोडून विनंती आहे, भूमीच्या देठापासून सांगालो, माझा स्वार्थ काही नाही, फक्त यावेळेस विधानसभेला तिरुपती पाटील कोंडेकर आणि लोकसभेला रवींद्र चव्हाण यांनाच मतदान करावं एवढी विनंती कळकळीची करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.